नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे मी ऑफशोरमध्ये एका प्रोजेक्टनिमित्त आलो होतो. तर सात आठ दिवसाचा प्रोजेक्ट पूर्ण करून मी आज एका हॉटेलमध्ये आलो आहे. तर माझा असा उद्देश होता की मी ह्या हॉटेलमध्ये आलं तर मला ते हॉटेल चांगलं वाटलं, तर मी विचार केला की त्यावर एक व्हिडिओ बनवतो की ते हॉटेल कसं आहे. तर सगळ्यात पहिलं मी माझ्या रूमपासून स्टार्ट करतो आणि ह्या हॉटेलचा जो आराम प्लेस आहे तो कसा आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओकडे वळूया. सगळ्यात पहिलं हा माझा रूम आहे. ओके, तुम्ही रूम पाहू शकता. इकडे एक टेबल दिलेला आहे, इथे बेड दिलेला आहे, एक टी व्ही दिलेला आहे, इथे एक ग्लास दिलेला आहे, ए सी आहे रूममध्ये. न नंतर इकडे एक विंडो आहे, इथे एक कपबर्ड दिलेला आहे ज्या ज्यामध्ये आपण सामान ठेवू शकतो. आणि हा एक टॉयलेट आहे. तर टॉयलेट बघू शकता, शॉवरला गरम आणि थंड दोन्ही पण पाणी आहे. तर आता मी हॉटेलच्या बाहेर येतो आहे, तर तुम्ही पाहू शकता हा माझा हॉटेल आहे एफ थ्री. अशा प्रकारे हॉटेल आहे. हे पाहू शकता, हे रूम्स आहेत, छोटे छोटे रूम्स आहेत, पण चांगले रूम्स आहेत. पॉश रूम आहे. आणि ह्या रूमची एक खासियत म्हणजे इकडचे हॉटेल्स, बिल्डिंग जर बघितले, प्रत्येक तुम्हाला हॉटेलवर किंवा बिल्डिंगवर असे कौलं दिसणार, जेणेकरून रूममध्ये गरम होत नाही. तुम्ही पाहू शकता सगळीकडे तुम्हाला तसंच दिसणार. कोणतेही रूम जर बघितले त्यामध्ये वरती बिल्डिंगवर कौलं दिसतात. आणि हा बेस्ट व्ह्यू तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये हा जो बघताय तुम्ही, हा समुद्र आहे. मी CABINDA या स्टेटमध्ये आणि CABINDA स्टेटमध्ये ऑफशोरमध्ये आलो होतो. तिकडे तुम्ही पाहू शकता लांब शिप वगैरे दिसतात. तर इकडे मी प्रोजेक्टनिमित्त आलो होतो. तर आज ह्या हॉटेलमध्ये जे आहे तो व्ह्यू तुम्ही पाहू शकता. इकडे सगळं बीच आहे आणि हा समुद्र, आणि आता सु सूर्य मावळतोय आणि सूर्याची किरणं मस्त लाल लाल भडक अशा प्रकारे दिसत आहे. तर अशा प्रकारे हा समुद्र आहे आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे. खाली सगळं हिरवंगार बीच, अशा प्रकारे व्ह्यू. तर पुढे जाऊया. इकडे ब बघू शकता, इथे बसू शकतो आपण येऊन. ओके, आणि वातावरणाची चांगली मजा घेऊ शकतो. इकडे पण एक टेबल दिलेला आहे जिथे आपण जर सिगरेट वगैरे प्यायचं असेल तर इथे येऊन सिगरेट पिऊ शकतो. तर अशा प्रकारे व्ह्यू आहे. या हॉटेलचं बऱ्यापैकी काम चालू आहे चालू आहे. ओके, तर इकडे आपण ड्रिंक वगैरे करू करू शकतो. इथे बसण्यासाठी मस्त जागा दिलेली आहे अशा प्रकारे. आणि हा हे जे आहे ते हॉटेल आहे, म्हणजे रेस्टॉरंट आहे, जिथे आपण जाऊन जेवण करू शकतो. व्ह्यू तुम्ही बघता किती मस्त साफसुथरं हॉटेल आहे. इकडे अशा प्रकारे रूम्स अवेलेबल आहेत.
इथे रेस्टॉरंट आपण येऊन जेवण करू शकतो. हे अशा प्रकारे किचन आहे. ओके, इकडे जिम वगैरे दिलेलं आहे. हे अशा प्रकारे जिम आहे, इकडे येऊन आपण जिम करू शकतो. खूप मस्त मेंटेन केलेलं आहे. नवीनच हॉटेल आहे. इकडे एक्झिट आहे किंवा एंट्रन्स आहे, जो या हॉटेलचा मेन गेट आहे. तर इकडून आपण एंट्री करू शकतो. ओके, अशा प्रकारे हॉटेल आहे. आणि इकडे मेन रस्ता आहे, ती गाडी जाते बघा. तर अशा प्रकारे हॉटेल आहे. आणि इकडे मी ज्या प्रोजेक्टसाठी आलो होतो ते आम्ही दोघंजण आलेलो आहे. एक माझा कलिगसुद्धा इथेच आहे. ओके, तर हे रूम्स आहेत अशा प्रकारे, अशा प्रकारे रूम्स आहेत. इकडे झाडं वगैरे पण मस्त आहेत. अशा प्रकारे रूम्स आहेत. आणि हा माझा कलिगचा रूम आहे, जो तो पाहू शकता. तो एक रूम माझ्या कलिगचा आहे आणि माझा रूम तर मी तुम्हाला ऑलरेडी दाखवला आहे. हॉटेल छोटंसं आहे पण मस्त आहे, जेणेकरून आपण वातावरणाची चांगली मजा घेऊ शकतो. कारण कामाचा स्ट्रेस असतो, कामाच्या स्ट्रेससोबत आपलं स्वतःचं मेंटॅलिटी किंवा आपण जे डिप्रेशनमध्ये असतो त्याला पण शांत ठेवणं गरजेचं असतं. म्हणून जेव्हा आपण ऑफशोरमध्ये येतो किंवा कोणत्या हार्ड कामासाठी येतो तर त्यासाठी इकडचे जे क्लायंट्स आहेत चांगले हॉटेल प्रोव्हाइड करतात, जेणेकरून आपण जे डिप्रेशनमध्ये आहे किंवा आपलं जे मेंटॅलिटी प्रेशर आहे तो आपण कमी करू शकतो. तर मी तुम्हाला पूर्ण प्रकारे प्रकारे हॉटेल दाखवलं आहे. तर मी तुम्हाला इकडचा जो रिसेप्शनिस्ट एरिया आहे तो दाखवतो, तो कसा आहे. अशा प्रकारे रिसेप्शनिस्ट एरिया आहे. ओके, हे अशा प्रकारे माझं जेवण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर मा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. See you on next video.